ते भुजा घेऊन ठेवतो.
हात असा असा होतोय.
चल ना ए सोनक्या,
आता रात्रीचे 9:30 वाजलेत आणि आम्ही गाडीला आता स्वामींचा हार लावतोय आणि मग थोड्या वेळातच आम्ही सगळे निघू. अजून कोणाची बॅग वगैरे अजून काही पॅक झालेली नाहीये आणि ह्याचा अजून काही कन्फर्म होत नाहीये, हा येत नाहीये अजूनही. मग ह्याला नंतर बघू आपण आल्यावर.
चल ना ए सोनक्या.
टीव्ही दे त्याला.
अरे तू त्याला समजावू शकतोस ना, असं थोडी आहे का म्हणजे.
गुरुजींनी काय शब्द वापरला? आधी अंदाज ते धरून चालले सगळे. दोघांच्या शिवाय ऐकलंच मी.
परत बोला.
100 100 रुपये द्या.
हे टाटा करा, टाटा.
9:45 वाजलेत आणि आम्ही सगळे निघालोय. आता आम्ही कोकण दौऱ्यासाठी निघालोय आणि जसं स्टॉप घेऊ आम्ही कुठेही चहा कॉफीसाठी तेव्हा मी तुम्हाला एक एक गोष्ट सांगू. आता आम्ही चाय कॉफी पिण्यासाठी थांबलोय, हा ब्रेकसाठी. आणि पोलादपूरला डायरेक्ट 4 तासांनी थांबवलं आम्ही दादानी. आता आम्ही क्रीम रोल आणि चाय पितोय.
झालंय.
थंडी वाटते का?
हा, थंडी आहे. मी कुडकुडतोय.
तुला थंडी नाही वाजत ना?
आपल्या नावाचं
मला मी कुडकुडायला लागलोय.
आहे, पण थंडी आहे.
ते भुजा घेऊन ठेवतो.
हात असा असा होतोय. आता सकाळचे 4:30 वाजलेत आणि आम्ही एका साईडला गाडी लावले. 3:30 वाजतात आणि गुरुजी, अमित दादा, चेतन दादा आणि ठाकूर काका हे झोपलेत एकदम.
बस झोपले आतमध्ये आणि एकटाच बाहेर बसला मी थंडीमध्ये कुडकुडत इकडे.
<laughs> आणि आम्ही तिघे इकडे असंच खातो आलू भुजिया,
आम्ही भुजीवर दिवस काढतोय.
काय करणार. आणि हे उठतही नाहीयेत. आणि थोड्या वेळाने आम्ही आता पोहोचलोय ना कुंडाजवळ, आरवली.
पोहोचले, आरवलीला पोहोचले.
4 वाजता निघायचं होतं, आता वाजले 4:30.
आणि आता आपल्याला आरवलीच्या कुंडाजवळ जायचं आहे. अजून थोडा वेळ आहे. हे जसे उठतील मग थोडं फ्रेश वगैरे होऊ आणि मग जाऊ. आता आम्ही मार्लेश्वर देवस्थानला आलोय. Morning morning, good morning everyone. म्हणजे रात्रीचा प्रवास करून डायरेक्ट आम्ही आता मार्लेश्वरला आलोय एवढ्या सकाळ सकाळ.
मार्लेश्वर.
आणि आता भरपूर 1 किलोमीटर वरती जायचं आहे ना आम्ही दादा.
हा, 1 किलोमीटर चालत जायचं.
हा, आता आम्ही असं पूर्णपणे असं चढून मग आता हे असं उतरत आलो आणि येताना रस्त्यात किती माकड होते काका, म्हणजे ते येताना असं कुठलीही गोष्ट चष्मा मोबाईल हातात नाही ठेवू शकत, नाही तर 2 सेकंदात लंपास करून टाकतील.
पुष्कळ होते. हा, चष्मा नाही ठेवू शकत.
म्हणजे एवढं प्रॉपर नेचरच्या आतमध्ये आहे ना हे मार्लेश्वर मंदिर, हे असं वाटलं नव्हतं पण एवढं आतमध्ये आहे की अजून आम्ही पोहोचलो नाही. आता झाले तरी 20-25 मिनिटं आम्ही चालतोच आहे फक्त.
20 मिनिटं झाली, 20 मिनिटं झाली.
सो तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा. आणि ह्याच्या तुम्ही मार्लेश्वर मंदिराचे खूप सारे व्हिडिओज बघितले असतील जिथे भरपूरच सारे स्नेक्स दिसायचे, बट आता कालांतराने जसं रहदारी वाढते तसं तसं प्राणी कमी होऊन जातात आणि म्हणून आता काही एवढं दिसत नाहीये ते आधीसारखं. आणि आता हा व्लॉग आज परता बस एवढाच. आता आम्ही नेक्स्ट डेस्टिनेशनला चाललोय, ते तुम्हाला थोड्या वेळात कळेलच.
कळेलच.
भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय टेक.